दोन टर्म दिला, दहा वर्ष आपला आपला म्हणत तुम्ही पण त्याला डोक्यावर खांद्यावर उचललं. ह्या वर्ष ह्या व्यक्तीने दहा वर्षात काय केलं? शिवसेनेवाले येऊन भेटतायत, राष्ट्रवादीवाले भेटतायत, भाजपवाले येऊन भेटतायत, उभारू नका. आणि लोक मात्र रोज फोन करतायत, सोडायचं नाही, माघार घ्यायचं नाही. एवढं तुम्ही काम चांगलं कावले, काम चांगलं केलं म्हणताय तर सोडा ते भाजपचं कवच, मोदीचं कवच. या तुम्ही पण अपक्ष, मी अपक्ष उभारलोय, मी पण कापड घालून लंगोट घालून त्याला या ना लंगोट घालून समोर. vasantdada चा वाराबाचा संदेश आलाय स्वर्गातनं, ह्या बंद पाकिटात आहेर घालायचाय मताचा आणि मला ह्या वेळेत ते आहेरच्या पुढचं बटन दाबून निवडून आणायचं आहे. फक्त मला पक्षातनं काढणारा जो पत्र काढणार आहे तो किमान माझ्या कुटुंबियांनी जेवढं काँग्रेससाठी योगदान केले त्याच्याहून जास्त योगदान करणारा कोण असेल तर त्यांनी पत्रावर सही करावी. त्यामुळे अर्जुन बापू, ही जी परिस्थिती आमची झाली चार महिने तुम्हाला न सांगण्यासारखी झाली. आता सरपंच भास्कर भाऊ, तुम्ही राजकारणात आता उभारता प्रत्येक वेळा, तुम्ही आता इलेक्शनला उभारला तर कधी चिन्ह वेगळं असते दादा, प्रत्येक निवडणूक ते नसते. तशी माझी परिस्थिती झाली. मी एका पक्षात काम करतोय, माझं घर या पक्षात काम करते, गेले नव्वद वर्ष आम्ही ह्या पक्षात काम करतो. आणि इलेक्शन आल्यावर नऊ दिवस आधी, माझं बरोबर आहे ना, नऊ दिवस आधी आलेल्या माणसाला जो भाजपचं तिकीट मागत होता तो कधी वंचित मध्ये गेला, तिथं तिकीट जाहीर झालं, पुन्हा त्यांनी लक्षात आलं हा काय करतो, बदलला, पुन्हा शिवसेनेत कधी गेला आणि शिवसेनेत प्रवेश करून चार दिवसांनी उद्धव ठाकरे देशाचे नेते येऊन त्याचं उमेदवारी पण जाहीर करतात. काय राजकारणच कळलं. लोक म्हणतात तुम्ही गप कसं बसला, काय चाललंय ते कळलंच नाही, अरे बोलू काय, कोण का करा लागले, काय घडाले राजीव भाऊ, बरोबर आहे, काय कुणाला कळणार. आता हे मला कळलं न कळलं, पण सामान्य जनतेला हे नेमका डाव आधीच कळला. आणि महिनाभर आम्ही दिल्ली मुंबई वाऱ्या करत होतो, सांगलीत आलो तर लोक म्हणाले नाही नाही थांबू नका, परत जावा, तिकीट घेऊन या, तिकीट घेतल्याशिवाय येऊ नका. महिनाभर बाहेर आहे, आता तिकीट बी मिळणार, परत आलो, आम्हाला वाटलं आता संपलं, आता महिनाभर आपण लोकांच्या संपर्कात नाही, काय व्हायचं. पण इथं वेगळंच काहीतरी चाललं. लोकांची जनभावना उभी राहायला लागली, लोकांना लक्षात यायला लागली काहीतरी कारण आहे की ह्या पोराला थांबवलं जातं. हे जे खासदार ह्या ठिकाणी आहेत त्यांच्या कारभाराला लोक कंटाळले. हे भाजप सरकार आहे, आता बापूंनी सांगितलं की महागाई, गॅस, ह्या पेट्रोल, डिझेल ह्यात पैसे लुटलेतच, पण शेतकऱ्यांना द्यायचं सोडून शेतकऱ्यांना जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लुटायचं हे सरकार करायला लागलं. शेतीच्या भावाला हमी नाही, शेती कायदे काहीतरी बदलायचा प्रयत्न केला, त्याला एवढं आंदोलन झालं, शेतकरी मेलं तरी ह्यांना फरक पडला नाही. शेतकरी आंदोलनात यांच्या मंत्र्याचा पोरगा गाडी घालून शेतकरी चिरडला आणि हा निवांत जामीनवर बाहेर फिरायला लागले. त्याच्याच बापाला पुन्हा मला वाटतं तिकीट पण दिलं. एवढं शेतकरी विरोधी सरकार आहे. या ठिकाणी त्यांनी जो खासदार उभा केला, जो दोन टर्म दिला, दहा वर्ष आपला आपलं म्हणत तुम्ही पण त्याला डोक्यावर खांद्यावर उचललं. या वर्ष ह्या व्यक्तीने दहा वर्षात काय केलं? स्वतःची प्रॉपर्टी दुप्पट चौपट केली, स्वतःचा स्वार्थ केला. तुमच्या सगळ्यांचा मालकीचा असलेला तासगावचा कारखाना हा सभासदाच्या मालकीचा काढून स्वतःच्या मालकीचा केला. तुमच्या शेजारच्या तालुक्यातला नागेवाडी सभासदाच्या मालकीचा कारखाना. तुम्ही विचार करा की त्या वेळेला किती त्याग केले असतील, दिनकररावांनी केले असतील, संपतराव नानांनी केले असतील, किती त्रासात नाही कारखाने उभे राहिले. सभासदांनी तासगाव कारखान्यात सभासदांनी तीन हजार रुपये शेअर कर्ज काढून शेअर घेतला, ते कर्ज फिटता फिटता सतरा अठरा हजार रुपये भेटले. हा कारखाना खाजगी झाला, नागेवाडी कारखाना खाजगी झाला, पन्नास कोटी दोनशे कोटी विकला बी. आणि आपण म्हणतो नाही नाही माणूस आपला आपला आहे, आपला कसं म्हणायचं? या व्यक्तीला पाडायला जनता तयार आहे होती आणि म्हणून जनतेने ठरवलं सक्षम उमेदवार पाहिजे. विशाल पाटील लढतोय, उभारू दे, ह्याला पाडूया. पण आता उभा राहायला लागलाच दे दिनात नुरा कुस्तीच पाहिजे. दोन इलेक्शन नुरा कुस्तीत काढले, ही बी नुरा कुस्ती होते का बघूया. सुरतमध्ये तसाच डाव केला त्याने. सुरतमध्ये एक उमेदवारच आमचा काँग्रेसचा स्वतःचा अर्ज बाद करून घेतला. पटापटापटा सगळे अपक्षाने अर्ज काढून घेतले, भाजपचा उमेदवार बिनविरोधच झाला. आता इथं पण तेच डाव होता. मला म्हटले काय पाहिजे ते देतो, भाजप म्हणते आमदारकी देतो, काँग्रेस म्हणते आमदारकी देतो, शिवसेना म्हणते आमदारकी देतो, राज-, राज्यसभा देतो. मला कळणार ही सगळीच पक्ष मला का थांबा लागले? बरं एक ठीक आहे, काँग्रेसवाले म्हणते थांबा थांबा, पक्ष शिवसेनेवाले येऊन भेटतायत, राष्ट्रवादीवाले भेटतायत, भाजपवाले येऊन भेटतायत, उभारू नका. आणि लोक मात्र रोज फोन करतायत, सोडायचं नाही, माघार घ्यायचं नाही. शेवटी आता आम्ही निर्णय घेतला. आता नशिबात ती मला बोल, आता आज विश्वजित कदमांचं भाषण झालं, बिचारे खूप प्रयत्न केले, आज त्यांनी पोट तिडकीने सांगितलं, अहो राज्यसभा मिळत होती, काय गरज नव्हती, निवांत बसून राज्यसभा मिळाली असती, लोकांपुढे जायला लागलं नसतं. आता हे सगळं चाललंय लोकांपुढे जायचं म्हणून, आणि लोकांपुढे न जाता खासदारकी काय करायची? तर खासदारकी जर नशिबातच आपल्या असली तर ती जनता आपल्याला ही खासदारकी देईल या विश्वासाने या ठिकाणी आम्ही लढत.
आता पायाखालची वाळू संजय काकांची घसरायला लागली. तुम्ही बघा, ह्या टर्मच्या आधीच्या टर्मची बाजार समिती पॅनल पडणार, लोक विरोधात जाणार हे कळलं तर मतदाना दिवशी सुद्धा सुमनताई वहिनींसारख्या, बघा आज सुमन वहिनी आमच्या आई समान आहेत. आज सुमन वहिनी त्या मार्केट कमिटीच्या शेजारील कार्यालयात त्यांना कोंडून ठेवून बाहेरनं दगडफेक करण्यात आली. आज विलासराव जगताप सारख्या वयोवृद्ध आहेत, आमदार आहेत, सगळ्या पण आज पंच्याहत्तर वय आहे. अशा माणसाच्या गाडीवर आज दगडफेक करून त्याला दमदाटी करण्यात आली, कारण प्रचाराला बाहेर पडू नये. हे चाललंय काय? मग तुमच्या पायाखालची बाजू घसरायला लागलं, हे असं वा-, वैफल्यग्रस्त वागणूक ही आता त्यांनी चालू केलेली आहे. प्रत्येक जण आज लढते, आमचं कुटुंब लढते. आज कुटुंब आमचं अडचणीत आहे, आज वसंतांचा विचार अडचणीत आहे. आज vasantdadaचा घराणं संपवणं आणि लगेच चार महिन्यांना आर आर आबांचं घर संपवणं हा डाव आहे, लक्षात ठेवा. हा डाव तुम्ही उधळून लावायचा आहे. आम्ही लढायचं काम करू शकतो, पण पुढे न्यायचं काम तुम्हीच करू शकता. आज रोहित दादांसारखा तरुण मी बघतोय, माझ्या वयाने खूप लहान आहे पण धडपडतोय. त्या ठिकाणी एम I D C साठी एवढा राबले, एवढे राबले, मागे लागून मंत्र्यांच्या सारखा सारखा पाठपुरावा करून ह्या तालुक्याला एम I D C मंजूर करून घेतली. त्या एम I D C माध्यमातून उद्योगधंदे उभे राहतील, तालुक्यातली पोरं चार नोकरीला लागतील, आपली शेती बघतील, दिवसा नोकरीला जातील, सगळ्यांचं भलं होईल. पण ते बी ह्या खासदाराला बघवत नाही, त्याच्या आडवच पडत. आणि एवढं रोहित दादा बिचारा लहान मुलाला, तुमचं वय काय, त्याचं वय काय, त्याच्याबद्दल बोलता, एवढं धाडस असेल तर समोर समोर मैदानात या. मी त्यांना आवाहन केलं, एवढं तुम्ही काम चांगलं कावले, काम चांगलं केलं म्हणताय तर सोडा ते भाजपचं कवच, मोदीचं कवच, या तुम्ही पण अपक्ष, मी अपक्षच मारलो, मी पण कापड घालून लंगोट घालून त्याला या ना लंगोट घालून समोर. त्यांच्या नावावर मतं मिळत नाहीत म्हणून आता त्यांना पर्याय राहिला नाही. जातीवाद, हिंदुत्व, मोदी असं काहीतरी भाषण करणार. मला फडणवीसांची सांगलीत त्यांची अर्ज भरताना सभा झाली, गुरव साहेब पाहिलं का तुम्ही? त्या सभेत फडणवीस साहेब काय म्हटले, अहो गल्लीचं सोडा, गल्लीचं सोडा, दिल्लीचं बोला, दिल्लीचं बोला. का बोलले? कारण त्यांनाही माहिती आहे की खासदारावर बोललं तर आता मतं मिळणार नाहीत. काय आता त्यांना पाच पंचवीस मतं पडणार आहेत ती तेवढी, वरचं दिल्लीचं काहीतरी हिंदुत्व, हिंदुत्ववाद आणि काहीतरी राम मंदिर या विषयावर बोललो तर चार मतं मिळतील, नाही तर ते बी मिळायचे नाही. हा विजय आपला निश्चित आहे. आपल्याला त्रास होणार, छळ होणार, इथं काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्रास होणार आहे. नाना तुम्हाला पण त्रास होणार आहे, लय घाबरू नका, आम्ही भीत नाही. बापू बरोबर आहे ना?
आम्हाला पण त्रास होणार, पण लढलं पाहिजे. ही वेळ पुढचं भविष्य ठरणार आहे. ह्या तालुक्याला चांगलं नेतृत्व मिळालं पाहिजे. ह्या तालुक्याचा अधिकार आहे की तुम्हाला चांगला खासदार मिळाला पाहिजे. आणि सांगलीचा खासदार हा दिल्लीत बसून, सांगलीचा खासदार हा मुंबईत बसून कोण ठरवणार नाही. सांगलीचा खासदार सांगलीचीच जनता ठरवणार, ह्या विसापूरची लोक ठरवणार, या तासगाव तालुक्यात लोक ठरवणार. बाहेरनं आता सांगलीचा खासदार लादाला गेला तर जनतेला जे करायचं आहे तेच जनता करणार, हे ह्या निवडणुकीत तुम्ही दाखवून द्यायचं. मला आता चिन्ह मिळताना पण खूप त्रास झाला. संभाजी भाऊ बघितलं तुम्ही, तुम्ही इकडे बघितलं चिन्ह कसं काय डाव करतात. चिन्ह चांगलं मिळणार, चिन्हच खाली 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 माझं नाव खाली टाकत गेलं. मुद्दामून असे अर्ज भरायचे. आता माझं काय ते बारा खड्याप्रमाणे ते मतदार नाव, नाव लागते. आता माझं व व्ही आलं तर अ ब क ड क ख ग घ, आणि माझं य र ल व श शेवटी. त्यामुळे माझं ढकलं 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 त्यांनी सतरा नंबरला नाव नेलं. आता योगाकडे काय आलं, ते एका मशीनवर सोळाच नाव बसतात. सोळाहून जास्त उमेदवार लागले तर दोन मशीनी जोडा लागतात. ही सोळा नाव झाली, माझं आलं सतरावं, दुसऱ्या मशीनला एक नंबरला वर गेलं. म्हणजे तुम्ही दाबून दाबून खाली ढकलला, देवाने पुन्हा मला वर आणलं. आता हे पार काढायचं जे आहे ते तुम्ही काढायचं. हा चिन्ह जरा अवघड मिळाले लिफाफा, आता काय इलाज नाही, तो मिळाला, तो बंद पाकिट आहे, लग्नाला आहेर देतात. आता काय, आता हे हा स्वच्छ vasantdada ंचा वाराबांचा संदेश आलाय स्वर्गातनं.
आबांचा संदेश आलाय स्वर्गातनं.
ह्या बंद पाकिटात आहेर घालायचा आहे मताचा, आणि मला ह्या वेळेत ते आहेरच्या पुढचं बटन दाबून निवडून आणायचं आहे. आणि आमची विचारधारा आम्ही सोडणार नाही. म्हणजे किती भाजप मागे लागू दे, काय करू दे, आम्ही आमच्या मतावर ठाम आहे, आम्ही आमच्या विचारधारेने जाणार. आणि congress पक्ष मला पत्रकार विचारतात, अहो तुमची पक्षांना काढलं तर काय? म्हणून विषय असा आहे, पक्षाला तो अधिकार आहे कुणाला पक्षात ठेवायचं न ठेवायचं. फक्त मला पक्षातनं काढणारा जो पत्र काढणार आहे तो किमान माझ्या कुटुंबियांनी जेवढं काँग्रेससाठी योगदान केले त्याच्याहून जास्त योगदान करणारा कोण असेल तर त्यांनी पत्रावर सही करावी. जेवढा आपण पक्ष घडवलाय, मान्य आहे vasantdada ंना पक्ष सापडला, पक्षाने त्यांना धोरण दिले, पक्षाने विचार दिला, पण तो पक्षाचा विचार करून ह्या महाराष्ट्रात पक्ष वाढवला vasantdada ंनी. अजूनही बघा, शेवटची निवडणूक vasantdada ंची पंच्याऐंशी सालची, एकोणीसशे पंच्याऐंशी मुख्यमंत्री असताना निवडणूक झाली, त्यावेळेला एकशे एकसष्ट आमदार निवडून आले. त्याच्या आधी अठ्याहत्तर सत्याहत्तर सालची जी अठ्याहत्तर सालची निवडणूक झाली, दोनशे बावीस एका ऐंशी सालची दोनशे बावीस आमदार निवडून आले, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी vasantdada प्रदेशाध्यक्ष होते. आणि सगळ्यात जास्त खासदार काँग्रेसचे निवडून आले अठ्ठेचाळीस पैकी चव्वेचाळीस, त्यावेळेस सुद्धा vasantdadaच नेतृत्व करत होते. पंच्याऐंशीच्या निवडणुकीनंतर ती शेवटची निवडणूक vasantdadaंच्या नेतृत्वाखाली जिथं congress पक्ष एकशे पंचेचाळीस लागतात सत्तेसाठी, एकतर्फी एक हाती सत्तेला महाराष्ट्रात एकशे पंचेचाळीस आमदार लागतात. एकोणीसशे पंच्याऐंशी ला vasantdada नेतृत्वाखाली मिळाले एकशे एकसष्ट. त्यानंतर आज तागाय चाळीस वर्षात एकदाही congress पक्षाला एकशे पंचेचाळीसचा आकडा गाठता आलेला नाही. ह्या vasantdadaच्या नातवाला पक्षातनं काढायचं असेल तर मी पुन्हा सांगतो, तुमचं जो पत्र सही करणार आहे त्याचा आधी योगदानाचे चार पानं लिहून पाठवावीत आणि मगच सही करा. आणि म्हणून आमच्या विचाराशी आम्ही ठाम राहणार आहे. काही होऊ दे, आम्ही आमचा विचार पाळणार. ह्या मतदानाच्या मार्फत तुम्ही सात तारखेला मतदान करणार, चार तारखेला ज्यावेळी मतपेट्या उघडणार, मतमोजणी होणार, लिफाफाच वर दिसणार. आणि हा लिफाफा ज्यावेळी उघडाल, जेव्हा हा लिफाफा उघडाल त्यातनं आमच्या congress पक्षाचा हातच तुम्हाला वर येणार. हा congress पक्षाचं बंड आहे, हे माझे एकट्याचं बंड नाही, हे स्वार्थाचं बंड नाही. काँग्रेसचाच खासदार, काँग्रेसचाच विचाराचा खासदार तुम्हाला सांगलीला मिळणार. आणि आर आर आबांच्या घराबरोबर, पद्मनाभ कदम साहेबांच्या घरावर, अनिल भाऊंच्या घराबरोबर, या सगळ्यांबरोबर ताकदीनं एकत्रितपणे या परिसरात काम करणार. तुम्हाला आवडेल असा, तुम्हाला पाहिजेल असा, तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार होऊन मी दाखवणार. आणि जर पाच वर्षात तुम्हाला असं वाटलं नाही की हा खासदार असाच असावा, तसा खासदार जर मी झालो नाही तर पुन्हा तुमच्या पुढे कधीच मत मागायला येणार नाही, हे या ठिकाणी मी शब्द देतो. तुम्हाला पुन्हा एकदा येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही एवढा उशीर होऊन एवढं थांबलात, आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. या निवडणुकीला मला एक संधी द्यावी पाच वर्षाची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.